मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेकजण त्यासाठी रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन अर्ज करत आहेत आणि याच वेळेस अनेकांना अडचणीसुद्धा येत आहेत. ऑनलाईन अर्ज करताना डिजी लॉकर काय आहे किंवा कशा प्रकारे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे, डॉक्युमेंट्स अपलोड होत नाही आहेत, something went wrong, please try again अशा सूचना येत आहेत. अशा अनेक बाबी मागील दोन ते तीन दिवसापासून घडत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. पण त्याशिवाय अतिशय एक महत्त्वाची बाब लक्षात आली मित्रांनो, आणि ती म्हणजे म्हाडाच्या डुप्लिकेट अर्थातच खोट्या वेबसाईट्स बनवून त्याच्यावरून अर्जदारांची फसवणूक केली जात असल्याची बाब उघडकीस आलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही मुंबई लॉटरीसाठी ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू आहे त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काही वेबसाईट म्हाडाने दिलेली आहे ती अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो, H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in हे संकेतस्थळ म्हाडाने दिलेलं आहे. पण आता जी बाब निदर्शनास आलेली आहे की तसंच सेम टू सेम म्हाडाचंच संकेतस्थळ, जसं म्हाडाचा इंटरफरन्स आहे तसंच एक बनावट वेबसाईट बनवलेली आहे, बनावट अकाउंट बनवलेलं आहे आणि त्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन केलं गेलं आहे. आणि त्याशिवाय जसं आपण म्हाडाची साईट आहे तशीच ती सुद्धा साईट आहे आणि काही जणांनी त्या साईटवरून पेमेंट केलेलं आहे, त्या साईटवरून अर्ज केलेला आहे आणि अनेकांनी पेमेंट केलेलं आहे. किंबहुना त्या साईटवरती सहा लाख रुपये भरा आणि तुम्हाला घर लागेल अशी सुद्धा जाहिरात असल्याचं पाहायला मिळालेलं समजलेलं आहे आणि म्हणून चार ते पाच लोकांची या ठिकाणी फसवणूक झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, म्हाडाची जी काही वेब बोगस वेबसाईट आहे, डुप्लिकेट वेबसाईट आहे, ती शेवट जो होतो जसं की H T T P S hash slash hash lottery dot mhada dot O R G असं तिथे दिलेलं आहे. जर डॉट ओ आर जी असेल तर त्या वेबसाईटवर क्लिक करू नका. mhada dot G O V dot in असेल तरच त्या साईटवर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जे काही फरक आहे वेबसाईटमध्ये dot G O V dot in आणि ओ आर जी ह्या दोनमध्ये फरक आहे मित्रांनो. तुम्हाला G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे, कारण जी काही फसवणूक झाली मित्रांनो, म्हाडाच्या अर्जदारांची फसवणूक झालेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हाडाकडे रितसर तक्रार केली. तक्रार केल्यानंतर म्हाडाने त्याच्या संदर्भातील गुन्हा हा I T sale cyber क्राईमकडे केले नोंद केलेला आहे. त्याची गुन्हा म्हणजे त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, त्याची तक्रार सायबर सेलला देण्यात आलेली आहे. आता पुढील तपास सायबर सेलवाले करतील आणि जे कोणी आरोपी असतील, ज्यांनी कोणी ही वेबसाईट बनवलेली असेल त्यांना कुठेतरी त्यांच्या कुठेतरी मुसक्या आवळल्या जातील. पण महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की अशा प्रकारे अर्जदारांची फसवणूक का होत आहे? अशा प्रकारे फेक अकाउंट बनवून लुबाडण्याचा धंदा का सुरू केला जात आहे किंवा का अशा लोकांच्या मनात दिमाग त्याच्या डोक्यामध्ये आयडिया येतात की का आपण अशी एखादी वेबसाईट बनवावी आणि लोकांची फसवणूक करावी, असं का होते? तर इथे ज्या एखाद्या वेळेस जर शासकीय संस्था किंवा शासकीय यंत्रणा कमी पडत असेल तर अशा वेळेसच या लोकांचं फावतं. आपण पाहतोय मागच्या तीन दिवसापासून म्हाडाच्या वेबसाईटवर अनेक अडचणी येत आहेत, अर्ज करताना अनेक अडचणी येत आहेत, अनेकांना अर्ज करता येत नाही, किंबहुना काही बदल केलेले आहेत म्हाडाने आपल्या लॉग इनमध्ये किंवा वेबसाईट या ऑनलाईन प्रोसेसमध्ये, ते बदल अद्यापही लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत मित्रांनो. आणि ही अतिशय दुर्दैवी बाब आहे, कारण याच्या संदर्भात म्हाडाने जाहिरात केली, डॉक्युमेंट संदर्भात माहिती दिली, ऑनलाईन प्रोसेस संदर्भात माहिती दिली, पण दोन प्रकारचे जे चेंजेस आहेत इथे I T रिटर्नच्या संदर्भात एक चेंज झालेला आहे. तुम्हाला आता I T return upload करायची गरज नाही आहे, त्याच्या संदर्भात कुठेही म्हाडाने भाष्य केलेलं नाही आहे. दुसरं असं आहे की जे काही डिजी लॉकर प्रोसेस आहे त्याच्या संदर्भात कुठल्याच जाहिरातीमध्ये किंवा कुठल्याही प्रकारे त्यांनी अवेअरनेस लोकांमध्ये केलेला नाही आणि म्हणून कुठेतरी अर्जदारांची आता गोची झाल्याचं दिसून येत आहे. गोची अर्थातच जे हुशार आहेत, जे स्मार्ट आहेत, जे टेक्नोसेवी आहेत ते याच्यातून बाहेर निघतील, पण जे खरंच ज्यांना प्रॉपर माहिती नाही, जे प्रोसेस करू शकत नाही, जे थोडे अडाणी आहेत, अशिक्षित म्हणणार नाही मी, पण ज्यांना ऑनलाईन प्रोसेस प्रोसेस माहिती नाही, त्यांची कुठेतरी फसवणूक होऊ शकते, अशा लोकांसाठी मात्र ही आता प्रोसेस खूप किचकट बनवण्यात आलेली आहे. जे हुशार आहेत त्यांच्यासाठी खूप सोपी आहे आणि ही एक सेफ्टीच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची प्रोसेस आहे. डिजी लॉकरची प्रोसेस असेल, जे काही अपलोडची प्रोसेस असेल, जे काही म्हाडाने नवीन सॉफ्टवेअर जे काही अपलोड केलेलं आहे किंवा बनवलेलं आहे त्याची प्रोसेस असेल. पण इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जर ऑनलाईन अर्ज करत असाल तर तुमचे ऑनलाईन अर्ज पुढे जात नाहीत, कारण सगळ्यात महत्त्वाचं कारण मित्रांनो, तुम्हाला डिजी लॉकर संदर्भात तुम्हाला मेसेज दाखवत असेल. वे मिसेसचं तुम्ही ज्यावेळेस व्हेरिफिकेशन करता त्यावेळेस डिजी लॉकर नावाचा ऑप्शन येतोय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात पहिलं तुम्हाला जर म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचं डिजी लॉकरमध्ये अकाउंट बनवा. कदाचित जे जेंट्स आहेत त्यांचं ऑलमोस्ट अकाउंट बनवलेलं आहे असा माझा अंदाज आहे, कारण तुमचे driving licence, PAN card, Aadhaar card इतर डॉक्युमेंट्स तुमचे त्याच्यात ठेवलेले असतील. पण तिथेच तुम्हाला मिसेसचं सुद्धा डिजी लॉकरचं अकाउंट बनवणं अनिवार्य असणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, म्हाडाचा अर्ज करताना तुमचं तुमचा डिजी लॉकर अकाउंट बनवा, पिन जनरेट करा आणि ते डिजी लॉकरच्या वेबसाईटला जायचं तुम्हाला, म्हाडाच्या ॲपवरून होणार नाही. तुम्हाला डिजी लॉकरच्या वेबसाईटला जायचं आहे, गुगल म्हणजे गुगल क्रोमला जावा, तिथून तुम्हाला डिजी लॉकर ओपन करा. डिजी लॉकरमध्ये जाऊन तुम्ही ते रितसर जे काही अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करा, अकाउंट नसेल तर अकाउंट बनवून घ्या. अकाउंट लॉग इन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथे आधार कार्ड, पॅन कार्ड अपलोड जे काही आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. एकदा तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड डिजी लॉकरमध्ये व्हेरीफाय झाले की तुम्हाला जे काही म्हाडाच्या ॲपमध्ये प्रोसेस आहे, जे काही म्हाडाच्या वेबसाईटला प्रोसेस आहे, ते मिसेस पत्नीच्या स्पाऊस आधार कार्ड, ती प्रोसेस कंप्लीट होणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढील ऑप्शन जे काही आहेत, I T return, तुम्हाला इतर जे काही तुमचे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा इतर, ते तुम्हाला ओपन होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची प्रोसेस आहे मित्रांनो आणि म्हणून ही माहिती असणं आवश्यक आहे, ज्याच्या संदर्भात लोकांना अद्यापही माहिती नाही. म्हणून अशा प्रकारचे जे काही प्रकार आहेत ते घडत आहेत आणि अशा प्रकारे अर्जदारांची फसवणूक केल्याच्या घटना वारंवार घडत आहे. तुम्ही जर म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करत असाल तर तुम्ही सुद्धा सावध व्हा, सावधान राहा आणि इतरांना सुद्धा सावधान करा, कारण म्हाडाची जी काही अधिकृत वेबसाईट आहे H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in याच संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही जर इतर साईटला गेलात तर तुमची फसवणूक झाली तर त्याला म्हाडा जबाबदार राहणार नाहीये, की म्हणून ही काळजी स्वतः अर्जदारांनी घ्यावयाची आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.